काय ग एवढी नाराज बसली?
कुठे गेलात तुम्ही?
बाहेर.
बसा इथं दोन मिनिटं.
काय आता काय ग एवढी नाराज बसली?
अहो आज किती वर्ष झाले, दहा एक वर्ष झाले, अजून मूलबाळ नाही. हा
आता मी काय करू सांग?
एक बाई आहे आपल्या बाजूच्या बंगल्यातली नाही का,
हा ती चवळी ना?
हा चवळीबाई, तिने सांगितलं एक बाबा आहे इथं कुठं तरीच आहे, अं, तरी ते आपल्या पाठीमागची गल्ली नाही का, तिथून परत एक गल्लीत जायचं दुसऱ्या, त्या गल्लीमध्ये राहतो.
हा हा हा.
तर त्याच्याकडून आहे ना एकशे एक टक्का शंभर टक्के आपल्याला फरक पडेल.
म्हणजे काय होईल
मूल होतं.
त्याच्याकडे गेल्यावर?
हा, एक रुपया नाही घेत.
असा एवढा निस्वार्थी बाबा आहे, एक रुपया घेत नाही.
नाही, इतक्या लांबून लांबून बाया येतात, मुंबई पुणा, इतक्या लांबून लांबून बाया येतात, त्यांना मूलबाळ झाले.
मग तुझं काय म्हणणं आहे?
मग आपण जाऊ ना.
ट्राय करून पाहायचं का?
हा
चाल मग आता आपण एवढे इलाज करून पाहिले,
मग आता दवाखान्यात किती पैसे घालवले आपण.
हा शेवटचा प्रयत्न करून पाहू.
हा चालेल ना, चांगली गोष्ट आहे, बरोबर.
हा आलं यश तर चांगली गोष्ट आहे.
जायचं का मग?
चाल मग आता. मग काय आता काय.
चला शर्ट घाला,
हा चल
चला लवकर.
चाल बाई, तुला लय घाई झाली. दार लावून घेतो.
हम्म. हा, चला, उघडा आहे हो दरवाजा, हाय वाटतं.
काहीतरी जप मंत्राचा आवाज येऊ राहिला.
येतोय ना? हा
हा मंत्राचा आवाज येतोय.
आहे ना, ते बघ ते बघ ते बघ ते बाबा खूप भारी आहे ना.
चल चल, मोठा बा. हा तेजस्वी बाबा आहे.
हा ना, चला. अहो चला ना, चला चला, आले आले, बसलेले ते हो.
चल चल. अरे बाबा, तप चालू आहे.
हा ना, कसे पाहिलं
अरे बाबा, साधूच्या डोक्यावर साप आहे.
वा,
बापरे, थांब, घाबरू नको घाबरू नको.
चला ना,
जिवंत आहे का मेलेलं आहे?
पाहू आपण ते नंतर.
बापरे, काय करायचं आता?
आणतोय हो. बसा ना
तू बैस,
तुम्ही, बसा,
तुला पोरग पाहिजे मला थोडी.
तुम्हाला पण लागते ना, त्याला पप्पा तर तुम्हालाच म्हणायला लागेल.
हा बरोबर बैस. हा हा बैस.
इथे बसा तुम्ही. नमस्कार बाबा.
बसा बसा बसा. काय समस्या घेऊन आले?
अहो बाबा, लय मोठा प्रॉब्लेम आहे हो आमच्यात.
काय झालं?
माझा नवरा आहे ना, बघा ना, अहो त्यांच्याकडून मूलबाळच होत नाही आम्हाला.
लय तुमच्याकडून अपेक्षा घेऊन आले हो बाबा.
होतील होतील, माझ्याकडे आले म्हणजे होणार, मूलबाळ होणार तुला.
काही द्या बाबा, पण फक्त मला एक ना आई म्हणणार एक छोटस बाळ द्या. माझ्या नवऱ्याला पप्पा म्हटलं पाहिजे हो.
होणार होणार, देतो देतो, देणार.
तुमच्या कृपेने होईल ना आम्हाला बाळ?
हो होईल ना.
झालं पाहिजे हो. आम्ही खूप फिरलो, दवाखाने केले, पण काही म्हणता काही झालं नाही हो.
तुमच्याकडनं नाही झालं काही?
माझ्याकडून काहीच झालं नाही.
हो का?
प्रॉब्लेम त्यांच्यात नाही, माझ्यात नाही, पण बाळच होत नाही.
आता आम्ही खूप थकलो. आता आता फक्त शेवटचं तुमच्याकडे आलेलो आहे.
इतका घाम पाडतात ते तरी काय होत नाही.
तीन दिवस यायला लागेल तुला माझ्याकडे.
बाबा तीन काय, तुम्ही दहा दिवस म्हटले तरी येईल हो बाबा. मला फक्त मूल द्या हो.
होणार होणार.
का हो?
बरोबर बरोबर.
काय खूप फिरलो फिरलो, मग आमच्या बिल्डिंग मध्ये एक बाई आहे ना, तिने तुमचा पत्ता सांगितला.
हा हा.
तिला तुमच्याकडूनच मूल झालेलं आहे ना.
हो हो हो.
ती कवळी बाई नाही का?
हो सूर्यवंशी ते.
नाही नाही, कवळे बाई.
कवळे बाई का?
हा.
आता सूर्यवंशी नाव आहे ना तिचं.
ओके ओके.
नाही हो, ते दुसरा कवळे बाई आहे ना.
कवळी कवळी हा.
हा, त्यांचं आडनाव कवळे.
त्या बारीक का त्या?
हा.
हा हा हो, माझ्याकडे
तुमच्याकडे येऊन गेली ना कवळी बाई,
हा.
येऊन गेले.
तुम्ही तिला कवटाळलं होतं ना, म्हणजे आशीर्वाद दिला होता ना, तिला झालं ना पोरग.
हो हो बरोबर. हो आशीर्वाद. हो तुम्हाला पण चांगला आशीर्वाद देतो.
हा मग
मला
हो होणार, तुमच्याकडनं पण होणार.
त्यांना रोज घेऊन यावं लागेल का?
नाही ते आजच्या दिवस आले तरी चालेल, तुम्हाला रोज यायला लागेल.
येईल येईल. का हो, येऊ का?
हा मग आता आपल्याला पुत्र पाहिजे,
यावंच लागेल ना आपल्याला.
यावं लागेल. बरं बाबा, आता काय करावं लागेल आम्हाला सांगा.
तुम्ही तर बसा, कानमंत्र देतो जरा हिला.
चालतंय चालतंय,
चालतंय ना?
मध्येच का बाबा?
हो मध्ये जायला लागेल. मोठं औषध आहे थोडं, ते मध्येच द्यायला लागेल.
असं असं द्या द्या, देऊन टाका.
हो ते बा चालेल ना? चालेल ना मला का?
हा चालेल.
ठीक आहे चला.
मी तर बसू का?
हो इथेच बसा तुम्ही. हां ये बालिके ये.
बाबा, अहो तुम्ही कोणतं औषध देणार आहे मला?
हा बस ना बस ना बस ना, सांगतो ना. इकडे सरक बालिके जरा.
बाबा मला नक्की बाळ होईल ना हो?
होणार होणार. ऐक बालिके, जे मी तुला कानमंत्र देणार, जे काही सांगणार ते बाहेर तुझ्या नवऱ्याला कोणाला सांगायचं हां, तर तुला मूल होणार, नाहीतर अन्यथा होणार नाही.
नाही. चालेल बाबा, तुम्ही म्हणाल ते करीन मी.
चालेल ना? हम्म.
बाबा सोडा. बाबा बाबा बाबा.
आजचा दिवस तर संपला तुझा, बरोबर?
हम्म.
आज भोग घेतला मी, असेच तीन दिवस भोग घेत राहणार, त्याच्यानंतर तुला संतान प्राप्ती होणार. बाहेर कोणाला सांगायचं नाही, रडू नको, असंच हसत राहा, मस्त होणार तुला पुत्र प्राप्ती होणार.
बरं चालेल बाबा. नाही.
मी तुला खूप मोठं औषध दिलंय, तुला पुत्र प्राप्ती होणार. भोगी बाबा म्हणतात मला. <laughs> जा, खुश राहा.
औषध दिलं का?
दिलं दिलं.
घेतलं का तू?
घेतलं.
हा, दिलं मी तिला औषध. आता मूल प्राप्ती होणार तुम्हाला, काही चिंता करायची टेन्शन नाही.
अं, तुला व्यवस्थित वाटलं ना?
हा, चांगलं वाटलं.
हो ना? अजून दोन दिवस यावं लागेल ना?
हो, अजून दोन दिवस.
चालतंय, येऊ आम्ही.
तुम्ही नाही आले तरी चालेल, तिला पाठवलं तर.
तसं करू का?
हो, तसं करा.
चालतंय,
हो चालतं.
त्यांना आणलं ना बाबा.
ठीक आहे, आणा तुम्ही पण.
सोबत येऊ ना?
हो, सोबत या, सोबत या. असं असंच बसायला लागेल पण बाहेर.
चालेल. हा बा, तर औषध तिला देतो, मी बाहेरच बसेल.
हो चालेल.
चालेल, येऊ मग.
या, काळजी घ्या.
येतो हा बाबा.
धन्यवाद बाबा.
हो, या, काळजी घ्या.
अं, काय फी वगैरे द्यावी लागेल?
नाही, सगळं मोफत आहे आपल्याकडे.
काय बोलतो?
हो, सगळं मोफत आहे.
पाहिलं का?
फक्त खुश राहा तुम्ही.
हो, आम्ही खुशच आहोत.
हो हो.
आणि पुत्र प्राप्त झाल्यावर तर अजून आम्ही खुश राहू.
हा हा.
हो हो, होणार होणार.
आणि आम्ही तुम्हाला तुम्हाला मोठा महाभंडारा करू तू.
मग
होणार होणार.
चालेल, धन्यवाद. हा चालेल
हो चालेल.
येऊ का बाबा?
हो चला. हां बेटा जा.
हा हा. ये.
ये मग उद्या.
हा.
चालेल, येऊ.
हो. भोग बाबा बोलतात मला. खूपच चांगला भोग घेतला मी आज. <laughs> भोग बाबा. भ्रीम भ्रूम भ्रीम भ्राम भ्रीम भ्रूम. <laughs> भोग बाबा बोलतात मला, भोग बाबा. भ्रीम भ्रूम भ्रीम.
सगळं तुझ्या मनासारखं झालं आहे ना? ए बाई, रडायला काय झालं तुला? अगं कशाला रडते तू? बाबाने तुला मध्ये जाऊन किती मोठं औषध दिलं.
तुला माहिती काय केलं बाबानी?
काय केलं?
बाबानी माझा भोग घेतला.
तुझा भोग घेतला? अरे बापरे,
मी आवाज देत होते तुम्हाला, त्यांनी माझं तोंड दाबलं होतं.
म्हणजे तो भोंदू बाबा आहे का मग? मग तो आत्ता सांगते का? तिथं का बरं नाही बोलली तू?
त्यांनी मला सांगितलं होतं कोणाला काही बोलायचं नाही, नाहीतर पाय म्हणे.
अरे बापरे, आता काय करायचं? एक काम कर, तू आता रडू नको, आपण उद्या परत जाऊ. उद्या तू चाळे करायला लागला ना, त्याला तिथंच धापाटे टाकू, चांगली धुलाई करू त्याची.
हा.
आलं का लक्षात?
हा,
या डोंगी बाबांना ना असेच अद्दल काढावं लागेल, यांचं डोंग त्याशिवाय संपणार नाही.
चालेल.
चल, रडू नको. इथं बॉम्बट्या मारायले तिथं सांगायचं सोडून. रडू नको. ए जा, तुझ्यामुळेच मला त्या बाबाकडे जावं लागलं. जा आता तू चहा ठेव. कोणावर पण विश्वास ठेवते म्हणे ती कोण कवळी का काय चवळी, तिला पोर झालं. घे आता, घे तुला बी घे, चांगलं भोग लावले ना, घे. काय लय डोक्याला ताप झाला.
नमस्कार बाबा.
आलीस का तू?
हा.
बसा बसा.
नमस्कार बाबा.
आले का?
हा.
तुम्ही पण आले का?
हो.
अगदी वेळेवर आलात तुम्ही.
हा.
हो.
बरं, आता दुसऱ्या दिवसाप्रमाणे काय विधी असेल तो करून टाका.
द्यायचे का? हा, तुला काय अडचण नाही ना बाळा?
नाही नाही.
काय हरकत
नाही.
काय रे, काय करतो तू?
यांनीच माझं ना माझं हे केलं त्यांनी. हे पाय, यांनीच माझं नाक भोग घेतलं.
हा, काय कर हा काय तू काय करतो?
हं?
हा, औषध देतो का भोग घेतो स्त्रियांचे? हा नालायक, पळतो कुठं? याला सोडायचं नाही, सोडू नको याला. धर धर त्याला, धर, सोडू नको.
धरलं धरलं, धरा ना. हो, धरा ना.
चुकी झाली, चुकी झाली, चुकी झाली, चुकी झाली ना, चुकी झाली, चुकी झाली,
काय बैस बैस, काय करतो?
हं?
काय
चुकी झाली,
यांनीच मला मारलं.
भोग घेतो?
हा, नाही
चुकी झाली,
भोग घेतो तू?
नाही,
सॉरी सॉरी,
हा, तू काय बोलला?
याला थांबा.
चुकी झाली, चुकी झाली,
पुत्रप्राप्ती देतो हा, आणि भोग घेतो स्त्रियांचे.
हा हा.
चुकी झाली, चुकी झाली, चुकी झाली ना, चुकी झाली.
हम्म चुकी झाली, चाल याला पोलिसांच्या हवाले कर.
चला घ्यायला वडा.
चल घे.
नाही नका ना, नका ना, नका ना, नका ना,
नाही नाही नाही, चल उचल याला. हा, फसवतो लोकांना.
हा,
नका ना,
बा ढोंगी बाबा आहे.
मला नाही त्रास दिले.
नका ना, नका ना,
तोंड दाबलं माझं.
तोंड दाबलं, भोग घेतला.
नका नका ना, प्लीज प्लीज ना, मी तुमच्या पाया पडतो, नका ना,
हा चल उठ उठ उठ
वडायचा पाय धरा.
नका ना, नका
उठ,
हो, पाय धरा.
ना, नका ना, नका ना.
चल चल उठ, चल चल इकड इकडं पोलिसांच्या वड वड ग याला.
उठ, हा येतो ना, येतो ना, सोडा ना मला, येतो ना.
हा, वड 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 वड
नका ना, नका ना, हो नका ना, नका ना, नका ना, नका ना, नका ना.
आणि याला पोलिसांच्या ताब्यातच दे.